नमस्कार, मी नागेश सिद्धराम कस्तुरे, श्री अमोघसिद्ध प्रशाला कोरवली या ठिकाणी सहशिक्षक या पदावर मी कार्यरत आहे. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की स्वतःचं एक घरकुल असावं आणि या स्वप्नाच्या शोधार्थ मी सोलापुरात अनेक अशा प्रकारच्या साईटना व्हिजिट करत होतो आणि त्या शोधादरम्यान शो मला माऊली लँडमार्कनं एक माझ्या ज्या घरकुलाचं जे स्वप्न आहे हे पूर्ण करण्यामध्ये महत्त्वाचा वाटा उचलला. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, ज्या ठिकाणी मी या ठिकाणी प्लॉट बघायला आल्यानंतर इथल्या असणाऱ्या ज्या सोयीसुविधा, जे एक प्रकारचं आपलं घरकुल असावं आणि सोलापुरासारख्या शहरामध्ये पुणे मुंबईसारख्या ज्या सुविधा आहेत तर या ठिकाणी मला दिसलं आणि निश्चितच आणि माऊली लँडमार्कचं असणारं टीमचं असणारं जे सहकार्य आणि त्यांची असणारी एक प्रकारची विश्वासार्हता ही एक निश्चित स्वरूपामध्ये मला भावली आणि निश्चित त्या ठिकाणी मी माझं जे प्लॉट आहे तर बुक केला. त्या प्लॉट खरेदीच्या नंतर देखील जी त्यांची असणारी खरेदी असेल किंवा अगदी कागदपत्र आपल्या नावावर होईपर्यंत असणारी जी सेवा आहे हे निश्चित एक प्रकारची जी आहे तर त्यांची असणारी जी सेवा आहे ही विश्वासास पात्र ठरते. त्यांचं मी या ठिकाणी निश्चित अशा प्रकारचं आवाहन करू इच्छितो, जे पुढील असणारे माऊलीचे असणारे जे प्रोजेक्ट असतील तर याच्यामध्ये निश्चित मी तर पुढं गुंतवणूक करणारच आहेत, पण आपण देखील निश्चित या ठिकाणी गुंतवणूक करावी अशी या ठिकाणी मी आपल्याला नम्र विनंती करतो.